नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आणि कास्तकार बांधवांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, राज्यातील सर्व लाडक्या बहिणींसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची मोठी अपडेट की राज्यातील सर्व लाडक्या बहिणींना आता या तारखेपासून मिळणार त्यांच्या हक्काचे एकवीसशे रुपये. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची अपडेट, सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची आनंदाची वार्ता की आता राज्यातील सर्व लाडक्या बहिणींना या तारखेपासून मिळणार त्यांच्या हक्काचे एकवीसशे रुपये. मग अशी कोणती ती तारीख आहे की ज्या तारखेपासून आता राज्यातील सर्व लाडक्या बहिणींना मिळणार त्यांच्या हक्काचे एकवीसशे रुपये? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घ्यायचा असेल तर कृपया आपण सर्वांनी हा व्हिडिओ या ठिकाणी आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर लाडक्या बहिणींनो आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला एकदा लाईक करा. जास्तीत जास्त इतर लाडक्या बहिणींपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला लाडक्या बहिणींनो शेअर करा. त्याचबरोबर लाडक्या बहिणींनो आपलं सबस्क्राईब करायचं राहिलं आहे, त्यामुळं या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे तुमच्या आनंदात या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भर घालणारे असेच नवनवीन व्हिडिओ सातत्याने आपल्याला शेती मित्र या आवडत्या युट्यूब चॅनलवर बघायला मिळत राहतील. तर बघा मित्रांनो, सर्व राज्यातील लाडक्या बहिणींसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट, राज्यातील सर्व लाडक्या बहिणींसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात मोठी आनंदाची वार्ता की आता या तारखेपासून राज्यातील लाडक्या बहिणीला मिळणार त्यांच्या हक्काचे एकवीसशे रुपये. मग अशी कोणती ती तारीख आहे की ज्या तारखेपासून राज्यातील सर्व लाडक्या बहिणीला मिळणार त्यांच्या हक्काचे एकवीसशे रुपये? तर या प्रश्नाचं आता घेऊया सविस्तर उत्तर. आपल्या सर्वांना माहिती असेल की महायुती सरकारने त्यांच्या असणाऱ्या वचननाम्यामध्ये लिहिलं होतं की जेव्हा आमची सरकार परत येईल तेव्हा आम्ही आमच्या लाडक्या बहिणींना जे पंधराशे रुपये दर महिन्यांना देत होतो त्याच्यामध्ये सहाशे रुपयांची वाढ करून दर महिन्यांना या लाडक्या बहिणींना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत पंधराशेच्या ऐवजी आता एकवीसशे रुपये दिले जाणार. पण हे एकवीसशे रुपये तुम्हाला कधीपासून मिळायला सुरू होणार, हा जो तुमच्या मनातील सर्वात महत्त्वाचा प्रश्न होता लाडक्या बहिणींनो, तर त्याचं हे आहे पुढील दोन ओळीत उत्तर. तर बघा, सध्याच्या कंडिशनला जे सरकार आहे ते प्रथम स्थापन व्हावं लागेल. सरकार स्थापन कधी होणार, तर सरकार स्थापन होणार आहे पाच डिसेंबरला. पाच डिसेंबरला सरकार स्थापन झाल्यानंतर पहिल्या अठ्ठेचाळीस तासामध्ये जो सर्वात महत्त्वाचा महानिर्णय घेतला जाणार आहे तो म्हणजे लाडक्या बहिणीला पंधराशेच्या ऐवजी एकवीसशे रुपये देण्याचा. आणि जेव्हा अठ्ठेचाळीस तासात म्हणजे सात डिसेंबर पर्यंत हा निर्णय जाहीर होईल किंवा जी आर निघेल, तिथून आठ दिवसाचा कमीत कमी कालावधी लागतो या पूर्ण प्रोसेसला. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी पंधरा डिसेंबर पासून संपूर्ण राज्यामध्ये असणाऱ्या सर्व लाडक्या बहिणींना त्यांच्या हक्काची एकवीसशे रुपये मिळायला सुरू होतील. पुन्हा एकदा सांगतो, पंधरा डिसेंबर पासून राज्यातील सर्व लाडक्या बहिणींना त्यांच्या लाडक्या भावाकडून हक्काचे एकवीसशे रुपये मिळायला या ठिकाणी सुरू होणार आहे. आता समजलं ना लाडक्या बहिणींनो, आता काही नाराजी नाहीये ना? बघा, दोन चार दिवस मागं पुढे होतील. एकदा पहिला हप्ता या नवीन सरकारचा पडायला सुरू झाला की दर महिन्याच्या एक तारखेला त्यानंतर तुमच्या हक्काचे एकवीसशे रुपये तुम्हाला मिळत राहणार आहेत. आता नियोजन तुम्ही लावायला सुरू करा की या एकवीसशे रुपयाचं काय करायचे, पण लाडक्या भावाची ही असणारी भेट तुम्ही या ठिकाणी सत्कारणी लावा, एवढाच लाडक्या बहिणींनो आपल्याला आग्रह. हा संपूर्ण व्हिडिओ, ही संपूर्ण माहिती, ही आनंदाची वार्ता तुमच्यापर्यंत पोहोचवत असताना फार आनंद झाला. तुम्हाला व्हिडिओ आवडला का? लाईक करा. जास्तीत जास्त इतर लाडक्या बहिणींपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आणि लाडक्या बहिणींनो, तुम्ही सबस्क्राईब का करत नाहीत मला माहीत नाही. तुमच्या लाडक्या भावाची भेट तुमच्यापर्यंत येणार आहे. मग या असणाऱ्या गरीब व्यक्तीला, गरीब भावाला एक सबस्क्राईब पाहिजे, द्या सबस्क्राईब करून. सबस्क्राईब कसं करायचं? अहो लाडक्या बहिणींनो, या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस तिथे दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या ऑप्शन टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटीला घंटीला टच करून आल्या नोटिफिकेशन ऑन करा. यामुळं तुमच्या आनंदाचा पारावार राहणार नाही, असे नवनवीन व्हिडिओज तुम्हाला मिळत राहतील. केले ना सबस्क्राईब? नसेल तर एकदा करून घ्या. तर अशाच एका नवीन व्हिडिओसह, अशाच एका नवीन आनंदाच्या वार्तेसह आपला मित्र मी उदय लाड लाडक्या बहिणींनो आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे, कास्तकार बांधवाचे व लाडक्या बहिणीचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.